पिलू, सर माग. अरे मागे सर ना. सर माग भाऊ. ऐको. कुठं काय खाली ठेवायची मी पंचायत आहे बाबा तुझ्यामुळे. सर बाजूला, बाजू सर. वडावडी नाही करायची. नाही करणे का बाबू? कणी काय पिती ती काय कणी? हा येडम हाळ्या कुठला येडंबाताई आहे का तू? येडंबाताई हं? अरे येडंबाताई असती माहिती आहे का तुला येडंबाताई? बाबा जेवाय द्यायचंय. हं? चला, दादू आणाय जायचं आता. चला, मम्माकडे जायचं ना आपण? हा, मम्माकडे जायचं. चला, आम्ही आज दादू आणायला चाललो आमचा छोटा छोटा. हं? आपला दादू मम्माला इकडे घेऊन यायचं ना? हा. आत्या, मम्मा, आजी म्हण बर. आजी, ओ गो दादूशी. हाय का पडलास का ना? येडं आहे का? उडी मारते ते का इतक्यावरनं? जा बाबा, जेवाय बोलून आण जा. जा जा, चपाती केली म्हणा आजी ना. बाबा तुम्हाला जेवाय बोलवलंय. बोलाव बोलाव.
जेवायला बोलवलंय. जेवायला बोलवलंय. चल ये. कशी केली काय सगळे?
हा.
तशी लेंडकं पडली चढीत खाली. जाऊन तिथं शिवाय चढीतनं पडलं खाली.
हा, आली.
ए, वर चढ नको. काय सगळं राडा केला.
बाबू, पडशील खाली होता. त्रुने नेने, त्रुने नेने. थांबा, एवढी चपाती भाजते आणि मग वाढते, कारण परत मध्येच मला तवा हे आलं एखादं गिरायक तर जावं लागलं. बाह्या निघालाय म्हणलं की आवरा, मग जेवण करून तुम्ही या जाऊन गावात.
त्यानं ती पोरं खाली काढले. राहू दे की. नाही, ते जागा नाही सोडत.
काय यावं?
ते खायचं अगं पण ते असं ते गोड असते लय म्हणून खाल्लंच नाही मी.
नुसती लाकडं आहे त्यात, नुसती लाकडं. ए, उलट ती देशी चांगली लागली असती. असते ती की, पण ही वेगळी आहे ती. ती जी गोड म्हणताय ना तुम्ही, ती वेगळी असते ती.
काय रे? काय ट्रू? काय ट्रू? ट्रू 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 काय ट्रू? काय तर म्हणतंय या. ये खाली ये.
लय शियाना आहे. काय नाही, आपलं बागवान आहे का ते हेच लागते. 100 रुपये आणली होती सफरचंद. त्यांची आई 60, 150 रुपये सांगते. चांगली आहे, काय आहे त्याची हे नाही, एक नंबरच आहे. माजली त्या गाडी बागवान, त्यांना माहित आहे, ह्यांना दर माहित नसते. लावची 40-40 रुपये किलो मावस यांच्या आहे.
शिव्या देता काय माहिती.
मग काय तर मी करूनच आणायचं, माळवमधनं बाजारात आणायची. किलो माव 40 रुपये काय इतकं महाग असते. काय केले काय?
मटकी सुकी.
सोपं.
ही मग देऊ का? त्याच्यात ते चटणी टाकली, चटणी टाकली.
नाही. थोडं.
तेल टाकून, चटणी टाकून परतले.
दिवस दिवस.
हो, पोटी घे बाई. ऊ.
तिकडे जाऊ का दुकानात?
बघा, बसा, कुठं बसायचं ते. त्याचं काम करायचंय की मला. हे, काय केलं? काय चाललंय काय माहिती तुमचं तर.
काय चालायचं?
शिवाय द्यायचं.
पिशवीला तर काय शिवाय.
कामात काम जादा नाही.
उगाचच बसलाय वर चढून.
ते आणा की पुसणे, तर पुसायचं नाही काय? सगळे धुतले कपडे.
जाऊ दे.
थांबा. ए त्रोणी, नाही, इथं काम नाही ठेवलंय ना मला तू त्रोन्या. बाबाने लावलं तिथं, तू लावलं.
आता तू अजून सांग.
नाही, मी हळूच सांग.
काय कुत्ते काय तर म्हणते कुत्ते.
कोणी सांडली मटकी तर?
काय म्हणे पिल्लू?
श्रीखंड आहे काय? हम्म? श्रीखंड आहे.
ए थांब थांब, आले, थांब थांब. बाबा जेवाय बसले तर तुला वर चढाय आलं, उतरा येत नाही का? नाटक करतो या. आली, थांब, आले आले.
थांब.
चढा येत, उतरा येत नाही तेवढं गाढवाला. ते खरकट टाकले का खोबरं? बाबा नेने. ओ my God. काय काय? आता परत चढलाय अजून वर. काय तिथं काय नाही, चल ती शिकायते मी. ठेवा, मी खाली उतरवला आणि वर चढला अजून परत ना. ही शीच कोणी काय लावलंय मध्येच मला?
जा तिकडे बाहेर. दुसरा का? अगे स्वतः दुसरी का?
नाही.
चल जा पण शिजवाय कर चांगलं माझ्या मांडीवर बसल्या. हा.
किती चपाती त्याला पापडी द्या त्यातली. हा पापा पापडी द्या, पापडी पापा.
हा.
ए ती चपाती घेते बाबा राहू दे.
दही.
ती चपाती घ्या तुम्ही धर.
तुझं बघ की काय का तिकडे.
काय यार चाललाय धंदा.
हा?
धर. पापडी पापडी.
ए!
इथं थांब. तिथं चल, तिथं चल, वर चल. ते औषध पाणी पिऊ दे मला. औषध गरम झालंय ते औषध पिऊ दे, पाणी गरम झालं.
काय आहे ते? हा?
ओ my God, सांडलंच ते की. गरम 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 नम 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 नम. अरे राहू दे ना, थांब. काय उसळ पिसळच आहे कशाला बी.